हॅलो, कुठं आहे? ऐक ना बेबे, मला लय आठवण येते यार तिची. मला सोडून गेली लागा ती. नाही रे, खरं प्रेम केलं होतं मी खरंच. आणि तिने कसं का प्रेम करणार? मी खरं प्रेम केलं होतं. मला लय आठवण येते लागा तिची. बरं बरं चालतं. काय करू? सॅड स्टोरी टाकतो एक इंस्टाला. मूड ऑफ, रडलेलं इमोजी कुठे गेलं? अपलोड. <laughs> जास्त आठवण येते. आता कोणाला फोन करू? हॅलो करण्या, जास्त आठवण येते का? अरे काय सांगू तुला, खरं प्रेम केलं होतं मी लागा, खरं प्रेम. काय सांगू तुला लागा, काय सांगू? मग सांगू काय तुला? जाऊ दे, काय सांगतो आता तुला तरी. ते पण आता काय करू? अजून एक इन्स्टा स्टोरी टाकतो. व्हेरी मूड ऑफ, रडलेलं इमोजी, दिल तुटलेलं. अपलोड. आता कोणाला फोन लावू? विजयाला लावतो. हॅलो, कुठं आहे? अरे सोडून गेली मला ती. धारा काढतोय. अरे मी काय म्हणतोय लागा, माझं इम्पॉर्टंट चालू आहे सिरियसली. फोन ठेवून म्हणते तर देते येऊन बादली घालेली डोक्यात. अरे थांब लागा, आईचं माझं माझं कोण ऐकून बी घेणार नाही. ऐक ऐक, ठेव फोन, ठेव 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 ठेव. काय करू आता? कोणाला लावू फोन? तिचाच फोन आलाय. हॅलो, काय? I miss you. Tu phone का उचलत नाही माझा? मला ब्लॉक का केलाय, अपलोड केलंय? समजा मला तू ब्रेकअप करायचं का तुला माझ्यासोबत? शिवाय का देते तू? तू शिवाय द्यायसाठी फोन केलाय मला? शिवाय का? छी, माझ्यापेक्षा घाण शिवाय देते उलट. अजून एक इन्स्टा स्टोरी अपलोड करतो. Very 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 mood off, आई घातली मूडची, रडलेलं तोंड आणि दिल तुटलेलं. अपलोड. आता काय करू? काय नाही करतो, जातून झोपतो.